नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनल तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे संडे, तर आज आम्ही विचार केला आहे की आज डिनरसाठी आपण anda thali बनवूया. म्हणजे जे पण मी पदार्थ बनवणार आहे आज डिनरसाठी ते सगळे अंड्यापासून असणार आहेत. तर आत्ता आपण जाऊया आमच्या किचनमध्ये अंड्याची थाली बनवायला. चला आमच्या किचनमध्ये. तर आलेली आहे मी आता आमच्या किचनमध्ये आणि इथे मी इन्ग्रेडियंट घेतलेले आहेत सगळे. आता आपण गॅस ऑन करूया आणि तवा ठेवलेला आहे गॅसवरती. आता मी इथे अंडी घेतलेली, सहा अंडी घेतली आहेत. इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धा, आणि इथे कांदा घेतलेला आहे, इथे टोमॅटो घेतलेला आहे आणि हे लसूण आहे. आता आपण तव्यामध्ये कांदा टाकूया. कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं तेल टाकूया साईडने. आता आपण कांदा चांगला भाजून घेऊया.
चला, आज काहीतरी नवीन खायला मिळणार आहे वाटतं.
नवीन नाही आहे,
म्हणजे काहीतरी नवीन नवीन पदार्थ बनवणार आहेस ना?
अरे नवीन नाही आहे, मी अंड्याची थाली बनवणार आहे.
अंड्याची थाली?
हो, अंड्याची थाली.
म्हणजे उकडलेली अंडी?
म्हणजे आज तुला बरेच बोल ना, बरेच पदार्थ अंड्याचे भेटणार आहेत. बरेच म्हणजे जे आपण वेगवेगळे बनवतो ते एकत्र बनवणार आहे, बाकी काही नाही.
म्हणजे काय असं वेगवेगळं काय बनवणार आहे?
वेगवेगळं ते आता तू बघ ना थाली बनवल्यानंतर.
असं आहे का? म्हणजे बघायला पाहिजे.
हो मग आता तू व्हिडिओ बनवताना तुला माहिती पडणार काय काय बनवणार आहे तर.
मला तरी सांगायचं काय बनवणार आहेस ते.
त्यांना
ठीक आहे, चल नंतर तर माहिती पडेलच.
हम्म
काय बनवते?
anda thali बनवते,
काय बनवते त्याच्यात?
अंड्याची करी,
अगं मला बोलले ते anda thali बनवणार आहे. आता बघूया काय काय बनवणार आहे ते.
सगळं जे पण आहे ते अंड्याचं बनवणार आहे.
आणि दुसरं,
आणि दुसरं काय नाही.
तू बिर्याणी बनवतेस तर काय त्याचं काय आलं?
अगं बिर्याणी बनवणार होती, पण बिर्याणी बनवायला आपल्याकडे बासमती राईस नाही आहे.
आपलं साधं राईस पण होतं ना म्हणून ना.
हो, साधा राईस पण चालला असता, पण म्हटलं आता व्हिडिओमध्ये दाखवायचं तर साधा राईस नको ना, म्हणून मी म्हटलं राहू दे बिर्याणी, आपण आज अंड्याची थाली बनवूया. केसरला आज अंड्याची बिर्याणी खायची असते. असं केसर आमची एक एक ऑर्डर करत असते. हा, तसं मला तसं मी बनवण्याचा प्रयत्न करत असते, पण आता आज तिला अंड्याची बिर्याणी नाही भेटणार आहे. नंतर बनवूया आपण हा अंड्याची बिर्याणी. हा का?
हम्म.
हम्म. आता आपला कांदा भाजलेला आहे, आता खोबरं टाकून घेते. खोबरं पण आता बारीक गॅस केलाय मी, कारण सुकं खोबरं आहे त्याच्यामुळे फास्ट गॅस केलं तर ते एकदमच करपून जाईल. त्याच्यामुळे बारीक गॅसवरती आपण सुकं खोबरं जे आहे ते फ्राय भाजून घेऊया तव्यावरती.
खोबरं एक अर्धी वाटी घेतली की एक वाटी घेतली?
आपली जी एक वाटी असते ना त्यातली अर्धी वाटी घेतलेली आहे, कारण सुकं खोबरं आहे ना ते.
आणि लसूण पण टाकते त्याच्यामध्ये. आपलं खोबरं आणि कांदा भाजून झालेला आहे. माझ्याकडे अद्रक नाही आहे त्यामुळे मी अद्रक आता नाही घेते, पण मी अद्रक लसूण पेस्ट माझ्याकडे आहे आणून ठेवलेली, तर आज ती मी वापरणार आहे. आणि हा जो आपला टोमॅटो पण आपण घेतलेला आहे एक, तर तो सुद्धा आपण तव्यावरती थोडासा भाजून घेऊया. भाजून झालेला आहे, दोन मिनिटं आपण थंड करून घेऊया आणि मग याला मिक्सरला लावून घेऊया. बारीक वाटून घेतलेला आहे. तर मी राईचं ऑइल घेते, राई तेल. तर आपण कढीपत्ता टाकूया. तर आपण अंडी आहे, अंडी थोडीशी आपण याच्यात तेलामध्ये करून घेऊया.
तेलामध्ये फ्राय करून घेते.
फ्राय नाही, असं जरासं एखाद मिनिट फिरवून घ्यायचं. उडतं म्हणून भीती वाटते. अंडी आपण अख्खी टाकलं ना का ते सुद्धा जरासं उडतं थोडंसं, आणि त्यात कढीपत्ता पण आहे त्याच्यामध्ये पण. आता झालेलं आहे. एखाद मिनिट जर फिरवून घेते. आता अंडी काढून घेते. आता आपण जो आपला मसाला बनवलाय तो टाकूया याच्यामध्ये. थोडासा हिंग टाकते अजून, थोडासा हिंग टाकूया. थोडासा मसाला पण आपण आता कढईमध्ये शिजवून घेऊया थोडासा तेलामध्ये. आता आपल्या मसाल्यावरती थोडं झाकण ठेवूया म्हणजे पटकन शिजेल. आता आपला मसाला शिजत आलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये अंडी टाकणार आहोत. आपण मसाला पण टाकून घेऊया. मसाला टाकलेला आहे. हळद पण टाकून घेऊया, थोडीशी हळद.
आता हे असं असंच आपण जर बनवलं तर हे आपण अंडा, सुका अंडा पण होऊ शकतं किंवा ग्रेव्ही, अंडा ग्रेव्ही पण होऊ शकते. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला करी बनवायची आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी टाकणार. जे पण आपल्या मिक्सरमधलं मसाला आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकूया. आता आपली करी होत आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकून घेऊया. आता आपली करी झालेली आहे. गॅस बंद करते आणि फटाफट मला अंड्याचं ऑमलेट आणि भुर्जी बनवायची तर ते पण बनवून घेते. आता आपण ज्या तव्यामध्ये खोबरं भाजलं होतं त्याच्यामध्येच करून घेते मी. आता पेल्यामध्ये मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ घेते, कारण तो याच्यातला पण मी थोडंसंच घेते. थोडंसं तेल घेते. आता आपलं ऑमलेट पण रेडी झालेलं आहे.
आणि अजून बाकी काय बनवायचं आहे?
आता भुर्जी बनवायची, बस मग झालं जेवण.
अरे बापरे, म्हणजे एकत्र आमटी, अंड्याची आमटी, भुर्जी आणि आमलेट तीन तीन.
हा, जे आपण सगळं वेगवेगळे खातो ते सगळं एकत्र बनवलंय. झाली अंड्याची थाली तयार ना. अंड्याची जे पण आपण अंड्याचं बनवतो ते सगळं बनवलं. हा भुर्जी. आता पहिल्यांदा कढीपत्ता टाकते. तर लगेचच मी मिरचीचे एकदम बारीक स्लाइस करून घेतलेले आहे. दोन एखाद मिनिटभर मिरचीला आपण छानपैकी याच्यात फ्राय करून घेऊया आणि मग आपण कांदा टाकूया. आपण कांदा पण टाकूया. आता आपण टोमॅटो पण घेऊया. कांदा भाजलेला आहे. आणि भुर्जी करताना मी मोस्टली फास्ट गॅसवरतीच करते, पटापट होते. आणि अंडाला का आपल्याला असं पण जास्त शिजवावं नाही लागत. आपण मीठ टाकूया.
आता आपण मसाला टाकूया, थोडीशी हळद आणि भुर्जी जरा अशी तिखट पाहिजे, मग जरा छान टेस्ट लागते. हा कांदा आणि टोमॅटो भाजलेला आहे, तर त्याला थोडंसं ना अजून चांगलं स्मॅश करून घेते कांद्याने. आणि इथे मी दोन अंडी घेतलेली आहेत आणि त्याच्यासोबतच आपण कोथिंबीर पण टाकून घेऊया. आणि आता आपण चांगलं ढवळून घेऊया अंड्याला. तर चांगलं आधी अंड्याला आपण मस्तपैकी फिरवून घेऊया, सगळं मिक्स करून घेऊया जे पण आपण कांदा टोमॅटो वगैरे टाकलेलं आहे. आणि मस्त घामाघूम झालेली आहे मी आता. काय मला एवढा वेळ ना खरं तर किचनमध्ये मी कंटिन्युअस नाही तशी उभी राहत, आणि आता बराच वेळ <coughs> उभी राहिलेली आहे, त्याच्यामुळे घामाघूम झालेली आहे. आता आपली भुर्जी सुद्धा रेडी झालेली आहे. दोघं बसलेले आहेत जेवायला.
हम्म.
आज संतोषला सांगितलंय मी, आज तू टेस्ट करायचं आहे.
तेच.
प्रत्येक वेळेस मीच सांगते, तर आज संतोष सांगणार आहे आपल्याला. आणि मस्तपैकी थाली रेडी करून दिलेली आहे संतोषला. आणि संतोष खूपच लाजतो.
लास्टचा प्रश्न नाही, आज माझ्या आवडीचा आहे.
हा अंडा.
हा आवडीच आहे ना, का ना?
हा, म्हणजे तिन्ही प्रकार आहेत ना, म्हणजे भुर्जी आहे, आमलेट आहे आणि कढी आहे.
ऑमलेट. हा.
एक तर मंडा, मला अंड तर खूप आवडतंच.
<laughs> काय बोलला तू?
मग तुला आवडत?
अंडा बोलायचं तर मंडा बोललो.
<laughs>
ठीक आहे, आता मी टेस्ट करून दाखवत आहे. केसर पहिलं तू कर.
हा
तू कर, मी करते, तू कर.
हा, ठीक आहे, मी करतो, चल.
आमटी घेती
सावकाश.
आमटी आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे, तरी बघ टाकतो थोडीशी.
केस, तू पण कर सुरुवात.
अरे मी तर टेस्ट करायला असते.
चल बघूया. करतच असतो.
हा पण कर ना, पप्पासोबत तू पण कर.
हा बघूया जरा भुर्जी खाऊन बघूया.
भजी मस्तच असते. मी बनवते.
भुर्जी पण छान आहे.
भुर्जी छान आहे.
मी बनव मी
तिखट झाली का? तिखट
पण तिखट म्हणजे नॉर्मल आहे, एवढी तिखट नाही आहे, पण आमटी थोडी तिखट आहे.
नाही ना? <laughs>
मला मी तर
आमटी तिखट झाली आहे.
हा
मी तर नेहमी बोलते की नॉर्मल बनवते.
नाही ना, नॉर्मल म्हणजे काय, तो आमलेट नॉर्मल आहे, त्याच्यात मसाला नाही घातलाय.
भजी बन भुर्जी बनवताना मम्मी बोलते की मसाला टाक थोडा अजून.
भुर्जीमध्ये पण कमी आहे, फक्त आमटीमध्ये पण थोडा मीठ जास्त आहे.
मीठ?
बाकीचा नाही नाही, आमटीमध्ये जो मसाला टाकलाय ना तो जरा जास्त आहे.
<laughs> मी म्हटलं मीठ जास्त झालं की काय.
नाही नाही नाही, तिखट थोडं जास्त आहे. बाकी एवढं चांगलं मस्त बनलंय, मला आवडलं.
हम्म.
मस्त बनलंय ना?
छान छान आहे.
ऑमलेट बघ.
हा अच्छा, मग आज तू बोल.
हा
व्हिडिओची एंडिंग आज तू करणार.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला,
करायला काय वाटलं, पण मी कधी बोललो नाही असं.
मग बोल ना आज.
ठीक आहे, चल मी बोलतो, तू बोलतेस तर बोलतो.
हा, एक मिनिट विचार कर आणि मग बोल.
हा.
मजा करते.
ठीक आहे. हा,
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तर नक्की लाईक करा.
तर पप्पाला सांग आता आधी पहिलं बोलायला.
तुम्हाला तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हा जो माझ्या बायकोने बनवला आहे anda thali म्हणून? तुम्हाला खूप आवडला. तुम्हाला कसा आवडला हे तुम्ही कमेंटमधून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
नाही, बोल ना, चालेल, असं काही नाही.
हा.
आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
हा व्हिडिओ
आणि हा व्हिडिओ पाहिला परत कर.
पाहिला पाहिल्याबद्दल
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.
thank you so much. Bye
पुढे बोल.
<laughs> bye.
Thank you so much बोल.
Thank you so much.
Thank you so much.
Bye.
Bye.
Good night.
Good night.
Good night. उद्या परत भेटू.
घामाघूम झाला संतोष बोलेपर्यंत.
मी कधी बोलत नाही, कारण याच्यात आपण कधी बोलायला पडत नाही, पण तुला सपोर्ट म्हणून मी करतो.
हा, thank you, thank you. तू मला नेहमी सगळ्याच गोष्टी सपोर्ट करतोस, त्याबद्दल खूप खूप thank you.
धन्यवाद.
माझी नाही
जेवायला ये.
तू पण, तू तर
बोल.
खूप मोठी सपोर्टर आहेस ना आमची तू.
तू तर आमची मोठी सपोर्टर तू आहेस.
<laughs> ठीक आहे.
चल आता जेवायला ये.
हा,
आमलेट एवढा नाही आवडला, त्या आमलेटमध्ये मीठ नाही.
चला, बाय.
हम्म, चल बाय.